छोटीशी आहे.
भवानी झाली रे आजची.
सुरुवात झालेली आहे.
टाकून घे ना.
तर नमस्कार मित्रांनो, थेट कोकणातून Kokani Omya या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजपासून आपल्याकडे पावसाळ्यात सुरुवात झालेली आहे. तर आपण बघू शकता. तर आता थोडंसं पाऊस कमी आलेलं दिसतं आपल्या. तर मित्रांनो, आता मी सध्या घरी आहे. आता मी चालले सड्यावरती. तर चला सड्यावरती भेटू. तर मित्रांनो, आता मी पोचले सड्यावरती. तर मी आता तुमका सीन दाखवते सड्यावरचा. या साईड का आमचा काटा. पाणी बघा तुम्ही किती, आता भरपूर आहे पाणी कुणग्यातनं. तर मित्रांनो, यो बघा आमचा रस्तो हा. डांबरीकरण होणार होतो, पण आता सध्या पाऊस असल्यामुळे काय होऊ शकत नाही असं वाटतं. तर मित्रांनो, मी आता बसले आमच्या मांजराजवळ. तर मी आता कोंबडी उघडणार आहे. तर चला बघूया. तर मित्रांनो, या पिंजऱ्यात दोन कोंबडी आहेत, दाखवते तुमका. हे बघा, पिवळेवाले एका आणि एक काळी आहे. या साईड का पण कोंबडी होत, इकडे भरपूर आहेत कोंबडी. दरवाजा ओपन करतोय. हे बघा. शोक. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो काठी तोडूक घरीसाठी. तर आता आम्ही घरावर जायचो प्लॅन आहे. येतात आता माझ्यासोबत. हे बघा येतात. तर काय जायचं ना आज फिक्स?
हो, जावचा आता.
ठीक आहे, चला मग तुमका दाखवतोय आता. इथनं वर जायचं आपल्या. कशा काय येतात?
तिकडे जावचा तिकडे.
हे सावकाशी. पण फायनली काठी भेटत त्या ठिकाणी पोचला.
खयची घेऊया रे याच्यातली?
बघ, चांगली कुठची दिसतात ती घे. इकडे वाळी आहे छोटीशी अगदी. आमका कुर्ली दिसल्या, ती दिप्या आता धरता.
बघ का शंकूची पोरा सोडली ती. उद्या कुर्ली दाखव मोबाईलवर.
दाखव, भेटली?
हे बघा.
हे बघा, कुर्ली आहे, छोटीशी आहे.
भवानी झाली रे आजची.
सुरुवात झालेली आहे.
टाकून घे ना.
पुढे जाऊया.
चला, पुढे जाऊया आपण आता.
पाणी लय रे होय.
डेंग मोडायचं नाही कधी.
मग डेंगा नाही मोडायचं?
हा, दाखवतो बघ. नाही, नाही. उघडत नाही त्यांच्यातून. मग आता जाणार नाही.
हा.
हो भाऊ, आई पण या. केवढी बघ ती.
काय?
वाळय. थांब, थांब, थांब.
थांब, थांब.
कुठे गेली रे?
हयच गेली.
काय?
हो, मिल्या शेंगटेची पोर हा बघ.
पोरांका धरून उपयोग नाही रे, मोठी दिसो का हवी.
ती बघ केवढी होती मिल्या, एवढी हातभर.
मोठी होती हातभर.
कोण? शेंगटी?
हो, शेंगटी किती वाटतं की वाळ आहे.
वाळ होती.
वाळ, वाळ.
चला, पुढे चला.
किती?
बोल.
मित्रांनो, पाच पांडवांची रांग चालली हा. ही बघा, एक, दोन, तीन, चार, पाच. व्हिडिओ करता तो पाचवो. चला जाऊया, पाणी लागतं आता. काय झाला? काय हा? म्हणजे तो पाणी जामच भरला.
तर मित्रांनो, आपण आता पोचू नाकरीच्या बांधावरती.
हे आबा काय ता?
सीन बघा, एक नंबर वाटता. इकडे आमचं मेन माणूस दिप्या दा.
भाई.
तर या साईड का मंदिर आहे विठ्ठल रखुमाई मंदिर नाकेरे, बरोबर नाही तर?
हो.
तर फायनली मित्रांनो, आपण आता गरुड या ठिकाणी पोहोचला. तर येतात साव बांधता बघा.
अरे मेला दे माका घरी खया.
ही का?
सगळे तुम्ही घेतला.
तो मोठी.
मोठी ना बारकी चार आणलं ना.
हे दोन आहे बघ, हे दोन आमका.
ती बघ एक घेतला ना पांडू.
ही माका.
माका एक दे, बारकी माका एक पण नाही.
अजून काय हो?
मग ही घरची मोठी आणि घरी गेला काय मग?
अरे हे एवढेच आणला मी.
तू ते आणला.
वाढते चार आणते ते.
मग.
महत्व.
कुर्ले भेटले आपल्या बारकशी.
अति माका दे ना गरू.
सौरे टेंगी सोडला.
अरे माका देशील.
डेंग्यांका या कर.
एका नाही बसत. चाबी खाया.
अरे अरे, ही बघ, ही बघ.
चाबीत टाक. एका एका चौका लागता.
आणखीन एक कुर्ले आपल्याक भेटले हा, ती बघा.
ए तो डेंगो बघ, डेंगो बघ पुढचो.
काही तो सोड, तू सोड, तू सोड.
पुढे
सोड आता.
तो बघ.
डसो ना आई डसो घेता
तो धर.
ती पुढे पुढे चालली.
वड पाटी पाटी.
वड हेच.
काय काढलं?
ते धर.
आम्ही आता अडकू शोधता, भेटता का? तो बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ गेलो, तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
तर भेटलो आपल्या अडकू.
मी काय नका.
तर गराव का सुरुवात झालेल्या आहे मित्रांनो, इकडे बघा.
मित्रांनो, आता एक फक्त काढलेले आहे मित्रांनो. काय दगडू आहे त्याला.
ए,
होय टाकतं बाई जवळ जवळ. लांब टाक तिकडे, जवळ जवळ चिपको घेता.
त्याच काय समजत नाही यार. तर मित्रांनो, या साईड का बघा, कांडाळी मासं पकडणं चालू हा. गरवून का आपले मासं काय एक पण भेटलो नाही. आता कांडाळी तरी बघू भेटतो काय. पाऊस पण एकतर भरपूर येलो हा.
आधी त्या कांदा नाही ना करतो काही. अजून एक मात्र ते. ऐका, दोन माणसं पडला होता इथं.
गंगा यमुना पाणी जाय जाय.
कॅमेरा कॅमेरा बोंबाट टाकला तिथूनच मावरा पळाला सगळा.
काय जाबळे मासत कोरड्या वाटे फक्त झालेला.
पाणी आधी तिथे.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.